आज आपण बाजारात मिळते ना तशी तोंडात टाकताच विरघळणारी अतिशय सोप्या पद्धतीची अशी ही मऊसूत आंब्याची बर्फी कशी बनवायची ते पाहणार आहोत. रेसिपी अतिशय सोपी आहे आणि विशेष म्हणजे अतिशय मोजक्या साहित्यात, तीनच साहित्यात ही आपली ही आंब्याची बर्फी तयार होते. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात आधी एका मिक्सिंग जारमध्ये येथे मी दोन हापूस आंबे कट करून घेतलेले आहेत. हापूस आंबे कट करण्याआधी ते दहा मिनिटं पाण्यामध्ये तसेच भिजत ठेवले होते. त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी साखर घालायची आहे आणि एक वाटी मिल्क पावडर. तर जसं आंब्याचा गोडवा आहे त्या पद्धतीने यामध्ये साखर घालायची. त्यानंतर आता हे आपल्याला दूध किंवा पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. अजिबात कुठेही दूध किंवा पाणी वापरायचं नाही. मिल्क पावडर तुम्ही कोणत्याही कंपनीची घेऊ शकता आणि इझिली ही सगळीकडे अवेलेबल असते. तर हे पहा, इथे मी वाटून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने त्याची कन्सिस्टन्सी येते. कुठेही यामध्ये दूध किंवा काहीही वापरायचं नाही आहे. आता हे चांगलं असं मिक्स मी करून घेतलेलं आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन अगदी फ्री आहे. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर आता त्यानंतर एक तयारी करून घ्यायची आहे. एका ताटाला इथे मी तूप लावून घेतलेलं आहे. म्हणजे मिश्रण तयार झाल्या झाल्या पटकन आपल्याला आंब्याची बर्फी या ताटावर सेट करण्यासाठी ठेवता येईल. तर एका पॅनमध्ये जिथे आपण हे मिश्रण शिजवून घेणार आहे त्या पॅनमध्ये किंवा एका कढईमध्ये इथे हे सगळं जे मिश्रण आहे ते काढून घ्यायचं आहे. शक्यतो नॉनस्टिक कढई किंवा पॅन वापरा, म्हणजे खाली कुठेही हे मिश्रण चिकटणार नाही. आता हे सगळं मिश्रण मी काढून घेतलेलं आहे. ही हाच पॅन आता आपल्याला गॅसवर ठेवायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि त्यानंतर एक दोन चमचे तूप घालायचं. याने काय होईल, आपल्या वडीला छान अशी शाईन येईल. तर आता दोन चमचे साजूक तूप यामध्ये मी घालते आणि फक्त आता काहीही करायचं नाही, आपल्याला एकसारखं हे हलवत राहायचं आहे आणि जोपर्यंत हलवत राहायचं आहे की तोपर्यंत हे मिश्रण असं याचा गोळा होत नाही. तर आता हे चांगलं असं आपण मिक्स करून घेऊयात तूप यामध्ये. वाटल्यास आणखीन दोन चमचे तूप तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. तुम्हाला जर रेसिपी आवडत असतील तर लाईक करायलाही विसरू नका. कुठेही आपल्याला थांबायचं नाही आहे, एकसारखं हलवत राहायचं आहे, कारण मिश्रण खाली लागण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो ही ज्यावेळेला आपण बर्फी बनवणार आहात त्यावेळेला तुम्ही यामध्ये नॉनस्टिक पॅन किंवा कढईचा वापर करा, म्हणजे मिश्रण अजिबात खाली चिकटणार नाही. तर तुम्ही पाहू शकता मिश्रण हळूहळू आपलं आळत आलेलं आहे आणि एकसारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे कुठेही हे मिश्रण खाली कढईला लागणार नाही.
तर हे पहा, इथं आपलं मिश्रण बऱ्यापैकी घट्टसर झालेलं आहे. जसं आपल्याला बर्फीला आपल्याला जसं मिश्रण लागतं सेट होण्यासाठी त्या पद्धतीने हे मिश्रण आळून आलेलं आहे. तर हवं तर तुम्ही चेक करून पाहू शकता. हाताला अशा पद्धतीने हलकंसं तूप लावून घ्यायचं आणि मिश्रणाचा थोडासा भाग घ्यायचा. अशा पद्धतीने मिश्रण आळून आलं आणि त्याचा गोळा तयार झाला की समजायचं वडीसाठी किंवा बर्फीसाठी लागणारं हे मिश्रण सेट होण्यासाठी तयार झालेलं आहे. तर एक दोन मिनटं आणखीन मी ठेवलेलं आहे आणि त्यानंतर एका तूप लावलेल्या प्लेटमध्ये हे काढून घेतलेलं आहे. लगेचच आपल्याला हे जे मिश्रण आहे ते पसरवून घ्यायचं. तर हे मी मिश्रण यामध्ये अशा पद्धतीने पसरवून घेतलेलं आहे आणि अगदी पटापट हे मिश्रण पसरलं जातं. हे पहा, आणि जास्त वेळ लागत नाही, कमीत कमी एक दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपलं हे मिश्रण तयार होतं. तर ताटावर इथे मी हे मिश्रण पूर्णपणे पसरून घेतलेलं आहे. त्यानंतर तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स यावर तुम्ही कट करून घालू शकता, याने मस्त असा रिच लुक येतो याला. तर थोडेसे बदाम मी कट करून घातलेले आहेत. आता हलकं हलकं टॅप करायचं आहे. असं केल्याने काय होईल, ड्रायफ्रूट्स जे आहेत ते आपले चांगले असे बर्फीवर सेट होतील. तर नाही घातलात तरी देखील चालेल, ऑप्शनल आहे, पण खूप छान असा रिच लुक येतो. तर आता हे टॅप करून झालेलं आहे, चांगलं सेट करून झालेलं आहे. तर तुम्ही हे बाहेर ठेवू शकता, तासाभरातच आपली ही वडी आळून येते किंवा फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवून देऊ शकता. तर इथं तुम्ही पाहू शकता वडी आपली छान सेट झालेली आहे. आता ही मी कट करून घेते. पटापट आपल्या या वड्या कट होतात, जास्त वेळही लागत नाही. आणि हे पहा, इथे आपली मस्त तोंडात टाकताच विरघळणारी मऊसूद आंब्याची बर्फी तयार झालेली आहे. खरं सांगू का, जशी बाजारात मिळते ना त्याहूनही खूपच छान लागते आणि बाजारातून आणण्यापेक्षा घरीच अतिशय सोप्या पद्धतीनेही आरामात आपल्या या बर्फ्या तयार होतात. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर कलर आलेला आहे आणि जितके दिसायला सुंदर दिसत आहेत तितक्याच चवीला अप्रतिम लागतात. बाजारातली सुद्धा बर्फी यापुढे फेल ठरेल इतकी चविष्ट लागते, त्यामुळे नक्की ट्राय करून पहा. सोपी पद्धत आहे आणि अगदी झटपट आपली ही आंब्याची बर्फी तयार होते. त्यामुळे तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिली त्याबद्दल खूप खूप आभार. चॅनेलवर नवीन असाल आणि अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायलाही विसरू नका.